पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाचे संगमनेरमध्ये निषेध आंदोलन. तर शहरकाजी यांनी केली दोषींना फाशीची मागणी. पाकिस्तानला एकता आणि विकास खटकतो, जामील कादरी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्या संदर्भातली. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की काही दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे यात्रेकरूंवरती भ्याड हल्ला झालेला आहे आणि याच भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आज संगमनेर शहर व तालुक्यातील समस्त मुस्लिम समाज बांधवांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करत निषेध व्यक्त केलेला आहे सय्यद बाबा चौक या ठिकाणी. प्रेक्षकांनो, या आंदोलनावेळी संगमनेर शहर काझी अब्दुल रकीब अब्दुल वहाब पीरजादे यांनी आपली भावना व्यक्त करत सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. यात्रेकरूंवर झालेला भ्याड हल्ला याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. दोषींना पकडून तत्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी शहर काजी अब्दुल रकीब अब्दुल वहाब पीरजादे यांनी केलेली आहे. तर आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना विनंती करतो की अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कठोरात कठोर निर्णय घेऊन उदाहरणात्मक शिक्षा या आरोपींना देण्यात यावी अशी मागणी शहर काजी यांनी केलेली आहे. तर मुफ्ती सलमान यांनी देखील सरकारकडे मागणी केली आहे आणि मागणी अशी केलेली आहे की सदर हल्ल्याची पारदर्शक चौकशी व्हावी. हे केवळ धर्मामध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र आहे. आपण सर्वांनी एकतेने या हिंसेला नकार द्यायला हवा. संगमनेर शहरातील सय्यद बाबा चौकात दर्ग्याच्या समोर दहशतवाद्यांचा कठोर शब्दात निषेध व्यक्त करत जामील कादरी यांनी देखील हा हल्ला नपुंसक आणि बॅड मानसिकतेतून केला गेला आहे. पाकिस्तानसारख्या देशाचं कृत्य असू शकतं, कारण यांना कधीच भारत आणि विशेषतः काश्मीरमध्ये होणारी प्रगती सहन होत नाही. आज काश्मीरमध्ये मुलं शिक्षण घेत आहे, रोजगार मिळवत आहेत, टुरिझम वाढतो आहे. त्यामुळे ही एकता आणि विकास पाकिस्तानला खटकतो आहे आणि म्हणूनच दहशतवादी कारवाया होत असल्याचं स्पष्ट आणि परखड मत झामील कादरी यांनी मांडले आहे. तर यावेळी संगमनेर शहरातील मुस्लिम धर्मगुरूंसह आजी माजी नगरसेवक, विविध पक्ष संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते तथा तालुक्यातील बहुसंख्य मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. न्यूज एन करिता जमीर शेख उर्फ बाबू बावकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
पहलगाम कश्मीर में जो टूरिस्ट लोगों उस आतंकवादी हल्ले में कई लोग शहीद हुए हैं, लेकिन ये आतंकवादी हमला करने वालों का कोई जात धर्म नहीं होता है. लेकिन ये जो कुछ भी हुआ है वो गलत हुआ है और इस हमले का हम तमाम समस्त मुस्लिम समाज के जानिब से इसकी कड़ी निंदा करते हैं और शासन से पुरजोर अपील करते हैं कि इन आतंकवादी को जल्द से जल्द पकड़कर इन पर कठोर से कठोर शासन करके इनको सज़ा दी जाए, ऐसी हम सरकार से अपील करते हैं और समस्त मुस्लिम समाज की तरफ से इसका निषेध व्यक्त करते।